मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत मुळशी तालुक्यातल्या घोटावडे या गावामध्ये. दिनांक पंचवीस एप्रिल रोजी सालाबादप्रमाणे यात्रा उत्सवानिमित्त या ठिकाणी भव्य दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान आयोजित केलं आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाचं स्वरूप कसं आहे, त्याचबरोबर मैदानातील नियम अटी कशा आहेत, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते.
नमस्ते.
अ, आपलं नाव दादा?
अजित बाळासाहेब बेगडे.
आपल्याकडे पदभार कोणता आहे आत्ता संघटनेचा?
मला आर अखिल भारतीय बैलगाड्या संघटना मुळशी तालुका अध्यक्षपद आहे माझ्याकडे.
बरं, काय सांगाल, तुमच्या अ, गावचं मैदान आहे, कशानिमित्त मैदान आहे?
हे आमचं रोकडेश्वर हनुमान जयंती उत्सवानिमित्त मैदान आहे.
हं. किती तारखेला मैदान आहे?
हे मैदान पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस.
मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
पूर्ण झालेले आहे.
पूर्ण झालेली आहे. आम्हाला सोशल मीडियावरती कधी पाहायला मिळेल?
आज उद्या उद्या परवा पाहायला भेटेल तुम्हाला.
मैदानाचं एक्झॅक्ट लोकेशन काय दादा?
घोटावडे गाव.
हां.
हनुमान चौकातनं पुढं आल्याच्यानंतर एक ओढ्याचा पूल लागतो. पूल पास केल्याच्यानंतर लेफ्ट साईडला आतमध्ये मैदान आहे.
बरं. ह्या ठिकाणी किती मैदानं झालेली आहेत दादा?
गेल्या वर्षी एक मैदान झालं होतं, आता हे दुसरं मैदान आहे त्याच ठिकाणी.
हां, आणि आता दुसरं त्याच ठिकाणी? बरं, आता एक अ, आयोजक म्हणून अ, तुम्ही अ, मैदानाचं नियोजन कसं केलं आहे, म्हणजे काय कशा स्वरूपाचं नियोजन आहे? तुम्ही मला आल्याला सांगितलं. मैदानामध्ये किती फाटे आहेत दादा?
सहा फाट्या आहेत आणि बक्षिसं पण सहाच ठेवलेली आहे आम्ही.
बरं, आणि किती गाड्यांची नोंद घेणार आहे?
आम्ही दोनशे सोळा गाड्यांची नोंद घेणार आहे.
फक्त तेवढंच?
हो.
बरं, आणि अ, आम्हाला स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये फायनल पाहायला मिळेल का?
शंभर टक्के पाहायला भेटणार.
बरं, आता वळूयात मैदानाच्या बक्षिसाच्या स्वरूपाकडं. मैदानाचं अ, प्रथम पारितोषिक ते अ, सहाव्या क्रमांकाचं पारितोषिक सगळं सांगा सिरियल वाईज.
प्रथम क्रमांकाला एक लाख पंचवीस हजार रुपये, द्वितीय क्रमांकाला एक लाख रुपये, तृतीय क्रमांकाला पंच्याहत्तर हजार रुपये, चतुर्थ क्रमांकाला एक्कावन्न हजार रुपये, पंचम क्रमांकाला एक्केचाळीस हजार रुपये आणि सहाव्या क्रमांकाला एकतीस हजार रुपये.
प्रवेश फी किती असणार आहे दादा?
बाराशे रुपये.
बाराशे रुपये आहे. ऑनलाईन नोंदणी सुरू झालेली आहे मैदानाची?
ऑनलाईन नोंदी चालू होईल.
बरं, आणि मैदानावर काय नोंद घेणार आहे?
मैदानावर बारा वाजेपर्यंत नोंद घेणार आम्ही.
बरं, चालतंय. आता एक आयोजक, त्याचबरोबर संघटनेतील पदाधिकारी आणि एक ग्रामस्थ या नात्यानं तुम्ही तमाम महाराष्ट्रातल्या बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून काय आव्हान कराल?
मैदान आम्ही पारदर्शक घेणार आहे.
सगळ्यांना एकच आवाहन करतो की तुम्ही मैदान पाहण्यासाठी बैलांच्या उपस्थिती इथं दाखवावी अशी आमच्या ग्रामस्थांच्या वतीने विनंती.
चालतंय, धन्यवाद दादा. दादा नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्ते. संदीप दिगंबर बेगडे.
बरं, अ, काय सांगाल मैदानाच्या संदर्भात? कशानिमित्त मैदान आहे, किती तारखेला मैदान आहे?
मैदान पंचवीस चार दोन हजार चोवीसला आहे. आमचे रोकडे जे दैवत आहे रोकडेश्वराचं, त्या रोकडेश्वराच्या उत्सवानिमित्त आम्ही रोकडेश्वर केसरी म्हणून जी गेल्या वर्षी स्पर्धा ठेवली होती, त्या वर्षी बी ह्याप्रमाणेच ती स्पर्धा राहणार आहे.
एक्झॅक्ट लोकेशन काय मैदानाचं?
ॲडजस्ट लोकेशन हे मुळशी तालुका घोटावडे गाव. घोटावडे गावातून भेगडेवाडी म्हणून आमची वाडी एक, त्या वाडीतून तुम्ही जेव्हा चौकातून येसान भरेचा पूल क्रॉस केल्यानंतर गावाचा, तिथून पुढं आले हनुमान चौक लागतो. हनुमान चौक लागल्यानंतर तुम्ही लेफ्ट टर्न मारायचा. लेफ्ट टर्न मारल्यानंतर एक गावात एक पूल लागतो वड्यावरचा. वड्याच्या पुलाच्या लेफ्ट साईडला थोडं पुढं आले की ते मैदान आहे.
तर आता वळूयात दादा मैदानाकडं. मैदान कसं आहे ते पाहूयात. मैदानामध्ये बॅरिकेड किती टक्के असणार आहे?
बॅरिकेड सत्तर टक्के बॅरिकेड राहणार आहे.
बरं, त्याचबरोबर अ, मैदानामध्ये अ, ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी दिवसभर पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध असणार आहेत का?
हो, पशुवैद्यकीय उपस्थित राहा उपस्थित राहणार आहे इथं.
त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली आहे का?
हो, ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
हं. आता हे मैदान कसं आहे, मातीचं स्वरूप कसं आहे मैदानाचं ते सांगा.
मातीच्या सेवेत मग एकदम मऊ माती आहे, नरम माती आहे.
हां, काळवाट आहे, काळवाट आहे सगळे.
पळण्यासाठी बैलांना काही प्रॉब्लेम नाही आहे. काळवाट सगळे.
मैदानाचं स्वरूप कसं आहे
मैदान एकदम सपाट भाग आहे पूर्ण, कुठं चढ उतार नाही आहे.
पूर्ण? बरं, ह्या ठिकाणी
मैदान तुम्ही तुम्ही बाईट घेतलं तुम्हाला मैदान बी दिसलं असणार आहे.
बरोबर. हे मैदान, ह्या मैदानावरती किती मैदान होऊन गेलेत?
या मैदानानंतर गेल्या वर्षी आम्ही रोकडेश्वर केसरी म्हणून एक भरवलं होतं, त्यानंतर हे दुसरं मैदान आहे.
हां, मै मैदानात अ, फाट्या किती आहेत दादा?
सहा फाट्या आहे.
आणि मैदानाचा पल्ला किती आहे?
मैदानचा पल्ला आठशे फूट राहणार आहे.
बरं, आणि मैदानाच्या फाटीच्या आतमधलं आतातलं अंतर किती आहे?
आतातलं अंतर अकरा फुटाचं अंतर आहे.
बरं, आणि
टोटल बारा फुटाची फाटी केली, त्यामध्ये
त्याचबरोबर खाली अ, सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गाड्या उभ्या राहू शकतात, गट उभे राहू शकतात?
साधारणतः खाली सातशे ते आठशे फूट राहण शिल्लक आहे. म्हणजे बरेच अंतर आहे, पण साधारणतः पाच ते गट उभे राहतील आम्ही व्यवस्था केलेली पूर्ण.
उभे राहू. बरं, त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर गाड्या थांबण्यासाठी किती जागा उपलब्ध आहे दादा?
निकाल फुटाच्या समोर कमीत कमी गाड्या आठशे हजार फुटाचा फूट राहणार आम्ही पूर्ण तयार केली.
मोकळं मोकळं केलेलं आहे.
त्याला आम्ही साधारणतः फाटी संपल्यानंतर एक दोनशे फुटाच्या पुढं आम्ही पूर्ण नांगर करून दोन टप्प्यात ते आम्ही नांगर करून जिथे गाड्या स्टॉप झाल्या पण हे करणार आहे तासं दाखवून.
हां, तास स्टॉप. बरं, तास करणार आहे. त्याचबरोबर अ, दादा महत्त्वाचा विषय, या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला असं काय आहे का?
या दोन्ही काहीच नाही आहे या साईडला.
बरं, आता तुम्ही आयोजक या नात्यानं अ, महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान कराल दादा?
सर्व गाडा मालकांना एकच एक आव्हान करीन, विनंती करीन की जे रोकडेश्वर केसरी स्पर्धा भरलेली आहे त्यांना सर्वांनी स उपस्थित राहावे आणि या बैलगाडा संघटनेची आणि या बैलगाड्यांची शोभा वाढवावी एवढं होतं.
धन्यवाद. ते आपलं नाव काय दादा?
नमस्कार. नितीन नथू वेगडे.
बरं, काय सांगाल ग्रामस्थ त्याचबरोबर या मैदानाचे आयोजक अं, काय या नात्यानं अं, काय सांगाल, मैदान कशानिमित्त आहे?
मैदान आमच्या गावचं अ, यात्रा रोकडेश्वर रोकडेश्वर व हनुमान जयंतीनिमित्त आहे.
हां, किती तारखेला मैदान आहे दादा?
पंचवीस चार दोन हजार चोवीस.
आणि लोकेशन मैदानाचं?
मुळशी तालुक्यात घोटवडे गाव म्हणून एक गाव आहे. त्या ठिकाणी तुम्ही पिरंकुटपासनं एक सात ते आठ किलोमीटरवरती घोटवडे गाव आहे.
हं.
घोटवडे गावात आल्यानंतर तुम्हाला हनुमान चौकापासनं लगेच लेफ्ट साईडलाच मैदान आहे.
बरं, आता वळूयात मैदानाच्या नियम अटींकडं. दादा, या मैदानामध्ये अं, बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
बैलाचा जो अवयव पहिला रेषेला टच होईल, म्हणजे रेषा पास दिसेल, मग तो कोणता अवयव असू दे, त्यावरती निकाल दिला जाईल.
हां, बरं, एका वेळेस अं, किती गट खाली जातील?
पाच गट खाली जातील.
त्यांना टाईम लिमिट किती असेल?
एक पाच मिनिटाचा.
बरं, आणि खाली पट्टीच्या ठिकाणी अं, पट्टीची व्यवस्था करण्यात आली का?
हो, करण्यात आले.
त्याचबरोबर खाली कॅमेरा असणार आहे का?
हो, खाली एक कॅमेरा असणार आहे.
आणि त्या ठिकाणी झेंडा पंच म्हणून कोण काम करणार आहे?
अं, आमचे म भारतीय अखिल स बैलगाडा संघटनेच्या अखिल भारतीय बैलगाडा मुळशी तालुका संघटनेचे अध्यक्ष माननीय अजित भाऊ बेगडे स्वतः आयोजक.
म्हणजे स्वतः स्वतः आयोजक आणि स्वतः तालुका अध्यक्ष झेंडा पंच म्हणून काम पाहणार आहेत.
हो हो, स्वतः करतील, कारण आपल्याला मैदान हे पारदर्शक करायचं आहे.
बर बरं, आता त्याचबरोबर दादा, अं, समान गाड्या उतरल्या गटाला तर काय निर्णय असणार आहे तुमचा?
गटाला समान झाल्यानंतर त्या परत पळवण्यात येतील.
आणि सेमीला?
सेमीला मग संगनमत होऊन जर त्यांनी एक एक बैल झुपला तर ठीक आहे, नाही तर त्या पण गाड्या परत पळवण्यात येईल.
बरं, त्याचबरोबर आता या मैदानामध्ये एखादी बैलगाडी विजेती झाली आणि एखाद्या चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा इतर बैलगाडी मालकांच्या निदर्शनास आली तर ती गाडी बाद दिली जाईल का?
हो, ती बाद दिली जाईल. पण दुसरा विषय असा, जर ते निदर्शनात कमिटीच्या नाही आलं आणि दुसरं कोण गाडा मालक सांगत असेल तर ते दोन गटापर्यंत त्यांनी सांगावं, तिसऱ्या गटानंतर त्याची दखल घेतली जाणार नाही.
अं, दादा, त्याचबरोबर इथं लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे तो सविस्तर सांगा सगळा व्यवस्थित.
लॉबी टचला आपण गाडी बाद दिली जाणार नाही.
हां हां
ज्यावेळेस एक बैल आणि एक चाक पलीकडे जाईल फाटी बदलून, त्यावेळेस गाडी ती बाद दिली जाईल.
बर बर बरं, आता या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कोण करणार आहे?
एस टी सी लाईव्ह आणि तात्या शर्यत पुणे,
बरं, त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण करणार आहे?
प्रवीण घाटे आणि मयूर तळेकर.
बरं, आता एक आयोजक अं, म्हणून तुम्ही महाराष्ट्रातल्या बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान कराल या मैदानाच्या संदर्भात?
मी सगळ्या बैलगाडा मालकांना एकच विनंती करेल की आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आमच्या गाड्या स्पर्धेची शोभा वाढवावी.
चालतंय, धन्यवाद दादा. नमस्ते, आपलं नाव काय सांगाल मैदानाच्या संदर्भात, कसं आहे मैदान?
नमस्कार. गौरव कानेकर. मैदान हे रितसर आणि पारदर्शक होणार आहे.
हं.
अ, गेली दोन वर्ष झालं मैदानाचे आयोजन आम्ही करतोय.
बर आता आम्हाला अं, पारदर्शक स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये फायनल पाहायला मिळेल काय माहिती?
हा, अगदी पाच वाजता फायनल पाहायला मिळेल तुम्हाला.
बरं, आणि या मैदानातल्या अं, ज्या नोंदवलेल्या चिठ्ठ्या आहेत, गटाच्या असतील, अं, सेमीच्या असतील, फायनलच्या, ह्या कोणाच्या हस्ते काढल्या जातात?
चिठ्ठ्या बैलगाडी मालकांच्या हस्ते काढण्यात येतील.
तुम्ही एक आयोजक म्हणून काय आव्हान कराल महाराष्ट्रातल्या बैलगाडी चालक मालकांना?
महाराष्ट्रातील संपूर्ण महाराष्ट्रातील बैलगाडी चालकांना, मालकांना विनंती आहे, अ, जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या अ, मैदानाची शोभा वाढवावी.
चालते, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
ते आपलं नाव दादा?
नमस्ते. सोमनाथ बेगडे.
बरं, ग्रामस्थ आयोजक या नात्याने काय सांगाल मुलाखतीच्या माध्यमातून, मैदान कशा निमित्त आहे?
रोकड उत्सवानिमित्त मैदान भरवलेलं आहे.
बर.
तरी सर्व बैलगाडा ब- शौकीनांनी अ, बहुसंख्येने उपस्थित राहून अ, गाड्याची शोभा वाढवावी.
हं. हं. चालते, धन्यवाद दादा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. रोकडोबाच्या नावानं नाद एकच.